हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मकर संक्रांती आणि मकर संक्रांत म्हटलं तर सगळ्यांच्या घरी पोळ्या होतच असतात नवीन वर्षाच्या. बऱ्याचदा पोळ्या बनवताना आपण त्यामध्ये जेव्हा पुरणाचं सारण भरतो तेव्हा पोळी लाटताना पोळी फुटत असते, तर तीच फुटू नये म्हणून तुमच्याबरोबर ही गोष्ट शेअर करावी म्हटलं. बऱ्याच गृहिणींचा हा प्रॉब्लेम असतो की पोळ्या लाटताना फुटतात किंवा तुटतात. तर पोळ्या बनवायच्या अगोदर आपल्याला एक तास गव्हाचं कणिक आपल्याला मळून ठेवायला पाहिजे की जेणेकरून ते छान भिजलं पाहिजे आणि त्याच्यानंतर पुरण पण एकदम बारीक आपण वाटून घेतलेलं पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी पोळी लाटायला घेतलेली आहे आणि जो मी पोळीमध्ये सारण भरलेला आहे तो उंडा पण मी एकदम मध्यम आकाराचा घेतलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे पोळी लाटायच्या अगोदर आपल्याला पोळपटला एक रुमाल बांधायचा आहे. रुमाल बांधला तर पोळी लाटताना पोळपटला पोळी चिटकत नाही आणि फुटायचाही काही प्रश्न येत नाही. मेन म्हणजे आपलं कणिक छान भिजलेलं पाहिजे आणि आपलं पुरण छान बारीक वाटलेलं पाहिजे, म्हणजे पोळी फुटत नाही. तर तुम्ही पाहू शकता माझी पोळी लाटून रेडी आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण पोळी भाजायला टाकणार तेव्हा आपला तवा छान प्रकारे गरम झालेला पाहिजे. तवा गरम असेल तरच पोळी टाका. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तवा गरम झालेला आहे आणि पोळी पण मी टाकलेली आहे. त्यानंतर नॉर्मल पोळी भाजलेली आहे आणि मी एक साईडने उलटून घेतलेली आहे. एकदा पोळी उलटल्यानंतर तिला सारखं सारखं उलटायचं नाही, तिला एकदा हाताने आपण हलवून घ्यायचं म्हणजे समप्रमाणात पोळी भाजून निघते. आणि त्यानंतर मग आपण तेल लावायला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हळूहळू पोळी म्हणजे छान प्रकारे फुगत आहे. शक्यतो पोळी आपण कलथ्याने उलटण्यापेक्षा आपण हातानेच तिला अगोदर पलटी करून घ्यावी, म्हणजे पोळी फुटण्याचे चान्सेस कमी होतात. तर या ठिकाणी पाहू शकता पोळी छान प्रकारे फुगलेली आहे आणि दोन्ही साईडने मी तेल लावलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पोळ्या बनवू शकता. तुम्ही कशा पद्धतीने बनवता नक्की कमेंट करून सांगा. आणि जोपर्यंत आपली वरची पोळी भाजून होत नाही तोपर्यंत आपल्याला दुसरी पोळी पण खाली रेडी व्हायला पाहिजे. तर अशाच पद्धतीने मी पोळ्या करत असते आणि नेहमी पोळी भाजून झाल्यानंतर अशी घडी करून साईडला ठेवून देते. वरची पोळी भाजून होतोपर्यंत आपली खालची पोळी पण रेडी व्हायला पाहिजे. पाहू शकता एकदम मीडियम आकारामध्ये मी पोळ्या बनवलेल्या आहेत. तर ही आहे दुसरी पोळी आणि ही पण छान प्रकारे झालेली आहे. माझी एकही पोळी फुटलेली नाही आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू राहा. तुम्ही कशा करता पोळ्या नक्की कमेंट करून सांगा. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि खूप उशिराने ब्लॉग चालू केलेला आहे. आज आहे नवीन वर्षातला पहिला सण की मराठी आपल्या लोकांचा मकर संक्रांत. तर सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्ही जसं की पाहिलं असेल दुपारी जेवण वगैरे झालं, पोळ्यांचं जेवण बनवलं होतं, पोळ्यांचा स्वयंपाक बनवलेला होता. तर चला आता बरोबर वाजलेले आहेत 5 आणि आम्ही चाललेलो आहोत बाहेर. अन्वितला पतंग उडवायचा आहे म्हणून. तर चला तुम्ही पण आमच्याबरोबर. आता डायरेक्ट तिकडे गेल्यानंतर भेटूया. हळू हळू हळू
तर इथपर्यंत चालावर
आलेला आहोत अन्वितला घेऊन, पतंग उडवायचं आहे अन्वितला. आणि मकर संक्रांत म्हटलं तर अगोदरच 8 दिवस सगळी मुलं पतंग वगैरे घेऊन येतात आणि उडवतात. तर आम्ही कुठे आलेलो आहोत पाहू शकता तुम्ही, एकदम टॉपवर येणार आहोत. पाठीमागे सगळं डोंगर डोंगर आहेत. आणि संपला तर बघा कसं सगळं असं हे ग्रीनरी कमी झालेली आहे आणि थोडी थोडी ग्रीनरी आहे दिसत आहे. बरीच मुलं इथे पतंग उडवण्यासाठी आलेली होती. आता काही जण चाललेले आहेत घरी, तर आम्हाला जरा उशीरच झालेला आहे. तर चला काही हरकत नाही, उशीर याच्यासाठी झाला. अन्वित हाय करतोय. उशीर याच्यासाठी झाला की कसं संडे पण होता आणि मी पोळ्या वगैरे पण बनवलेल्या होत्या. तर चला व्ह्यू बघा, वर पाहू शकता तुम्ही, मुलं वर छानपैकी पतंग उडवत आहेत वर तिकडे. जरा डोंगरावर येतो, जरा दम लागलाय,
मला नाही लागलं.
अन्वितला नाही लागला दम. सावकाश सावकाश. तर तुम्ही पाहू शकता आम्ही आलेलो आहेत फायनली. इथं जास्त वर नाही जाणार आम्ही, कारण वेळ पण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता सनसेट व्हायला आलेला आहे. बरोबर 5:30 वाजलेले आहेत. आणि इथे अन्वित आणि अन्वीचे पप्पा त्याला देत आहे बरोबर काईट बांधून. अन्वित खूप हॅपी आहे आज. आणि तुम्ही पाहू शकता खूप जण म्हणजे खूप सारे जण आलेले आहेत आपापल्या मुलांना इथे काय. पतंग एक खूप उंच गेला, दिसला का?
अरे वरती तसे सारखं.
हा, त्याच्यासाठी उंच जावं लागतं.
अरे मग पहिलं बांधतो तर खरं, पहिलं उंच व्यवस्थित बांधतो तर.
स्पायडरमॅनचा आहे तुझा काईट,
हा इथून फाटलाय थोडासा.
थोडासा फाटलाय आता येता येता. अन्वितने खूप जपून ठेवलं होतं ना बाबू.
पकड आता.
नाही आला. आता मी उडवणार, तुम्ही ते हे करा.
ओके.
काय धागाच बांध. हा.
सॉरी.
अरे कधी उडवायचा? तर या ठिकाणी अन्वितने 2-3 वेळा ट्राय केलं पतंग वर उडवायला, वर गेला पण नंतर खाली परत त्याचा धागा तुटून खाली आला. तर चला काही हरकत नाही. तर याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर जरा फ्रेश वगैरे होऊन गेलो डीमार्टचं. माझं काही सामान संपलं होतं तर डीमार्टचं काही सामान भरून आलेलो आहोत. आणि यावेळेस काही म्हणजे मी जास्त नाही भरलेलं, कारण थोडं थोडं होतं घरामध्ये. आणि जवळजवळ 2 महिन्यानंतर मी डीमार्टला गेलेली होती. या ठिकाणी पाहू शकता माझा हा किराणा मी ह्या माझ्या डब्यामध्ये भरून ठेवत असते. आणि यावेळेस मी तेलाचा डब्बा नाही आणला, तेलाच्या पिशव्याच आणलेल्या आहेत 3, कारण की तेल ऑलरेडी होतं थोडं. आणि महत्त्वाचं होतं हे माझं अगरबत्ती संपलेली देवाची, तर 2 दिवस झाला अगरबत्ती संपलेली, अगरबत्ती वगैरे घेऊन आलेली आहे. आणि डीमार्टला गेलं म्हटलं तर खर्च हा होतच होतो, पण आपल्यावर असतं की काय काय गोष्टी घ्यायच्या आहेत, काय काय गोष्टी घ्यायच्या नाही. त्यासाठी अगोदरच आपण लिस्ट बनवून नेली तर आपल्याला ते इझी होऊन जातं. तर मी पण लिस्टच बनवून नेली होती आणि ज्या गोष्टी पाहिजे त्याच गोष्टी मी आणलेल्या आहेत. या ठिकाणी जास्त काही वायफळ खर्च केलेलाच नाही आहे. आणि थोड्या थोड्या गोष्टी घरामध्ये होत्या त्या तर मी आणलेल्याच नाही आहेत. प्रत्येकाचं एक मंथली बजेट असतं, तसंच हे माझंही मंथली बजेट आहे. कुठल्या गोष्टीसाठी किती पैसे यूज करायचे, कुठल्या गोष्टीसाठी किती नाही, ते आपल्यावर डिपेंड असतं. उगाचच नवरा कमवतो म्हणून त्याचा दुरुपयोग न घेता आपण पैसे खर्च करण्यात काही अर्थ नाही. लागलीच ते पैसे दुसरीकडे पण यूज होतात इमर्जन्सीला कधी. तर या ठिकाणी मी सोयाबीन पण आणलेलं आहे यावेळेस, कारण सोयाबीनची भाजी लास्ट टाईम अन्वितला आणि अन्वितच्या पप्पांना खूप आवडलेली, म्हणून यावेळेस आवर्जून सोयाबीन आणलेलं आहे. आणि माझे मसालेच ॲक्च्युली जास्त संपलेले म्हणून मी मसाले घेऊन आलेले आहे. यावेळेस डिटर्जंटचं काही नाही, मला फक्त एक वॉशिंग मशीनची पावडर हवी होती, बाकी सगळं डिटर्जंटचं साहित्य होतं घरामध्ये, त्याच्यामुळे मी घेऊन नाही आली. तर हे असं होतं रुटीन मकर संक्रांतीचा. आणि संडेचा दिवस होता तर पूर्ण दिवस बिझी बिझी, त्यात सण म्हटलं तर सगळ्यांचीच धावपळ असते. तर हा माझा किराणा ठेवायचा डब्बा आहे, याच्यामध्येच मी सगळा किराणा ठेवत असते आणि जो पाहिजे तो रेग्युलर डब्यांमध्ये काढून ठेवत असते. पण अजून मी डब्बे घासलेले नाही आहेत, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल. आता अन्वितला खाण्यासाठी ज्या काही काही गोष्टी आणलेल्या आहेत ते त्याच्या खाऊच्या डब्यामध्ये भरून ठेवते. आणि अगोदरचं जे काही उरलेलं साहित्य होतं ते मी इकडे साईडला झाकणमध्ये काढून ठेवलं होतं, ते झाकणात आता ह्याच्यामध्ये डब्यामध्ये ठेवत आहे. आणि आपल्या घरात लहान मुलं असेल तर हे थोडंफार स्नॅक्स घरात असणं खूप गरजेचं आहे. कधी इमर्जन्सीला लागलंच तर आपल्याला हा स्नॅक्स खूप फायदेशीर ठरतो. आणि या ठिकाणी ही एक डीमार्टची पिशवी आहे, त्याच्यामध्ये मी काही साहित्य ठेवत आहे. तर ते सगळं साहित्य आहे फ्रीजमध्ये ठेवायचं. अगोदर फ्रीज क्लीन करणार आणि त्यानंतर त्याच्यामध्ये साहित्य ठेवणार. तर हा होता एक छोटासा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.